नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
उसाच्या शेतात लावलेला 21 किलो 957 ग्रॅम गांजा जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची धडक कारवाई. माद्याळ, तालुका कागल येथील उसाच्या शेतामध्ये लपवून ठेवलेला तब्बल 21 किलो 957 ग्रॅम वजनाचा ओला गांजा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी जप्त केलाय. या कारवाईत तब्बल 2,20,570 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. दिनकर कृष्णा राणे, वय 75, राहणार माद्याळ, तालुका कागल यांना अटक करण्यात आली असून मुरगुड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक तयार करण्यात आले होते. पोलीस अंमलदार समीर कांबळे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार माद्याळ गावातील कोंडार परिसरातील एका उसाच्या शेतात गांजाची लागवड झाल्याचं निदर्शनास आलं. सदर शेतकऱ्याच्या उसाच्या शेतामध्ये गांजाची झाडं आढळून आल्यानं कारवाई करत दिनकर राणे यास ताब्यात घेण्यात आले. या कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुडगे, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्यासह अनेक पोलीस अंमलदारांनी सहभाग घेतला. ही कारवाई अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील व बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या कामगिरीत सहभागी झालेले पोलीस अंमलदार अशोक पवार, समीर कांबळे, राजू कांबळे, अरविंद पाटील, विजय इंगळे, रोहित मर्दाने, अनिकेत मोरे, युवराज पाटील, प्रशांत कांबळे, सतीश जंगम, हंबीर तिगरे, खंडू कोळी, प्रकाश पाटील, वसंत पिंगळे, कृष्णात पिंगळे, संजय हुंबे, विशाल खराडे, सुरेश पाटील, रामचंद्र कोळी, रुपेश माने, नवनाथ कदम, सोमराज पाटील व निवृत्ती माळी यांचं विशेष योगदान राहिलं. गुन्ह्याचा पुढील तपास मुरगुड पोलीस करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.